नमस्कार, मी सुवर्णा आपल्या S S D Marathi ब्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आजचं आपलं माझं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि आत्ता देवपूजापासून सुरुवात करणार आहे.
चला तर मग आज आपल्या देवपूजेपासून सुरुवात करूया. सकाळी तर लवकरच उठले होते, परंतु आज स्वयंपाक लवकर जरा करायचा नव्हता, त्यामुळे लेट जरा झालं चालू. सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा देवपूजाच केली, कारण सानूचे पप्पा गावाला गेले होते आणि सानूच्या स्कूलला पण सुट्टी होती आणि जावेचे पण मुले आलेले आहेत दोन, माझे दोन चार असे मिळून होते आणि त्यामुळं सर्वांचं जरा आवरताना थोडासा टाईम गेला, म्हणून पहिल्यांदा सुरुवातीला देवपूजा करून घेतली. माझ्या मंदिरात तीन तीन फोटो आहेत आणि बाकीच्या दोन तीन मूर्ती आहेत, परंतु मला फोटोमधलं फोटोमधलं पण जरा फोटो कमी करायचा आहे आणि मूर्त्या घ्यायच्या आहेत त्या, आणि घेईन काही दिवसानंतर. त्याच्यानंतर लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण आज टिफिन नव्हतं, त्यामुळे सुकी भाजी नव्हती, डायरेक्ट पातळ भाजी होती. आणि नाश्ता काही करू का विचारलं तर मुलं म्हणली की नको नाश्ता काही, आता जेवणच बनव. थोडासा लेट पण झालेला होता, म्हणून अगोदर भाजीच तयार करायला घेतली आणि त्यात बरोबर तेल संपलेलंच होतं, त्याच्यासाठी पहिल्यांदा तेल फोडून घेतलं. आणि याच्यामध्ये वाटण आहे खोबरं, लसूण, जिरं आणि कोथिंबीरचं. पातळ भाजीसाठी हे वापरतेच. मग त्याच्यानंतर आपले मसाले मसाले टाकून घ्यायचे. थोडासा मसाला जिरा जिराची फोडणी देऊन हळद, मीठ आणि चटणी आणि गरम मसाला थोडासा, धने पावडर, जिरे पावडर हे सगळं घालून घेतलं. आणि थोडीशी विशेष काही नाही, पण नॉर्मल पद्धतीनेच बनवली होती, पण खूप छान झाली होती बटाट्याची भाजी. त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट मी बारीक करून ठेवलेला आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा. ते कालवण पूर्ण शिजत आल्यानंतर नंतर टाकायचा. तोपर्यंत आता कणिक मळून घेतली. जसे चपात्या होतील तशा मुलांना द्यायचं जेवायला, ज्याला भूक लागली त्याला, कारण दहा साडे दहा वाजले होते चपात्याला माझ्या. सुट्टी असल्यानंतर उठायची शिस्तच राहत नाही. आणि चपात्या झाल्यानंतर लगेचच किचन कट्टा स्वच्छ करायला घेतला. भिंतीवरती सुद्धा म्हणजे डाग उडलेला असतं, त्यामुळं रोज गॅस घासताना किंवा किचन घासताना जेवढं हाताला येते तेवढंसं थोडंसं घासून घेते. त्याच्यामध्ये अनिकेतनं एकट्यानं लास्टला आंघोळ केली होती, तो मधी मधी करत होता.
आणि सर्व कामं जरा लवकर वेळेत संपली तर जरा म्हणजे बरं वाटतं स्वतःच्या स्वतःला, म्हणजे आज आपलं काम झालं आहे आणि आता आपण आराम करू शकतो असं. मग स्वयंपाकाचीच भांडी थोडीशी पडली होती, नाश्ता काय आज बनवला नव्हता त्यामुळे भांडी जास्त नव्हती. परत मुलांना म्हणलं जेवताय का, तर ते बोलले नाही आम्ही सगळे एकत्र जेवतो. बरं ठीक आहे म्हणलं. नंतर स्वयंपाक झाल्यानंतर ते चौघं पण जेवायला बसले. सगळ्यात मोठं ताट अनिकेतला लागतं. त्याच्यानंतर मी कांदा आणले होते बाजारातून. नंतर म्हणलं हे पूर्ण जाळी स्वच्छ करून त्याच्यामध्ये कांदा व्यवस्थित ठेवावं. आणि बाहेर मस्त गॅलरीत हवा येत होती आणि आतमध्ये मुलं जेवत होते. म्हणलं तोपर्यंत मी हे काम करून घेते, कारण मला पण भूक लागलेली होती, बराच टाईम झाला होता. त्याच्यानंतर जेवण करून मी गॅलरी स्वच्छ केली आणि तोपर्यंत हिनं लहान कपडे यांची स्वतःची, तिला आवडतात कपडे धुवायला म्हणून तिने स्वतःची स्वतःच कपडे धुतली थोडीशी. आणि सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर गॅलरी स्वच्छ करून परत घर स्वच्छ करायला घेतलं, कारण जेवलेलं परत सांडता त्याच्या अगोदर जर घेतलं असतं तर. आणि आता चार चार जण आहेत त्यामुळं खाताना तर मस्ती करतातच, कशात कोणत्याही गोष्टीत मस्ती चालूच असते त्यांची. त्यामुळे म्हणलं सगळं झाल्यानंतर जरा आरामात फरशी पुसून घ्यावी.
ह्याच्यात काढा, ह्याच्यात काढा, ह्याच्यात काढा की.
किती जण बसलोय आम्ही? एक दोन तीन चार पाच, पाच जण बसलोय बघा. ही आमची सगळी फॅमिली, हे आमचं घर आहे. छान आहे ना? नक्की कमेंट करून सांगा.
ही गौतमी बोलते.
तुझं नाव काय? गौतमी.
हा.
हो, मी माझं नाव गौतमी, ह्याचं नाव अनु, ह्यांचं नाव सचिन, ह्यांचं नाव सानवी आणि ह्यांचं नाव साई आणि आत माझी मम्मी बसली तिचं नाव सारिका आणि तुमचं नाव सुवर्ण.
अच्छा, झालं.
हा झालं. नाही.
पुढे कधी एकदा आणखी.
अनु, हॅलो हॅलो हॅलो, अनु खूप मस्ती करतोय, त्याला काहीतरी सांगा.
अयो पडची खाली खुळ्या.
त्याला काय सांगायचं?
हळू
आणि आमची काकी म्हणत आहे अनिकेतला की
धरला इकडच्या बाजूला.
हस रे एकदा हस.
खुळ्या.
हा, बड्या एकदा बड्या. हा.
बस बस, परत मला पोट लय दुखत.
जरा काम आवरून पडले तोपर्यंत जाऊबाई आल्या आणि ते भाचा आला. त्यांनी कळंबोलीवरून येताना चिकन घेऊन आले होते, त्यामुळे तिला म्हणलं आता तूच सुरुवात कर बाई, मी तर दमली कामानं. मग मी मसाला तयार करून देत होती तोपर्यंत तिने मिठामध्ये शिजवलं.
आणि पटापट दोघींनी पण भाकरी करून घेतल्या आणि ते जेवले आणि साहिल त्यांच्याबरोबरच कळंबोलीला गेला आणि सृष्टी माझ्याजवळच राहिली.
व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.